महत्वाचा पॉईंट असा आहे की सगळ्या जणाला असं माहिती आहे की पक्षी एखादा आहे का नाही, पिल्लू वगैरे, त्याला माणसाचा स्पर्श होणे का होऊ नये? जर माणसाचा त्याला जर स्पर्श झाला, लक्ष करा बरं का, माणसाचा जर त्याला जर स्पर्श झाला तर त्याची आई जवळ घेत नाही. असं मी सुद्धा लहानपणापासून ऐकलंय आणि मला असं वाटतं तुम्ही सुद्धा लहानपणापासून ऐकलंय, बरोबर आहे का नाही? म्हणून आपण काय करतो माहिती का, त्या पिल्ल्याला, त्या पक्षाला असताना आपण स्पर्श करत नाही, त्याची आई जवळ घेत नाही. याला आणखी एक पुरावा देतो. माझ्या काही आणखी वाचण्यामध्ये आलं नाही, पण मी असं कीर्तनामध्ये ऐकलेलं आहे आणि कथेमध्ये ऐकलेलं आहे, काही महाराज मंडळीनं सांगितलं, याच्याकरता तुम्हाला तो दृष्टांत सांगतो. फक्त एवढंच की मला त्याच्यानंतर प्रश्न विचारू नका बरं का, कारण माझा सुद्धा अभ्यास त्याच्यामध्ये झाला नाही. काय बरोबर आहे का? तर प्रभू महाराज काय करतात, कीर्तन झालं की बोला लगेच आता, त्याच्याकरता मी अगोदरच सांगतो. त्याचं उत्तर असं आहे, बोलत असताना एक अशी कथा आहे सीतामातेच्या बाबतीमध्ये. राजा रावणाच्या बंदिवासामध्ये माता सीता जर 6 महिन्यापर्यंत जर का राहिली असेल तर त्याचं एक कारण काही कीर्तनकार मंडळी आणि कथाकार मंडळी सांगतात. ऐका, पोपटाचं असणारं पिल्लू असतं, लक्ष करा बरं का, पोपटाचं पिल्लू किंवा राघूचं असणारं पिल्लू, दोन्ही नावं वेगळे का एकच? एकच बरं का. हा, घटना अशी घडली, सीता माता लहान स्वरूपामध्ये असताना, लहान असताना तिनं काय केलं, तिला पोपट आवडत होता म्हणून तिनं काय केलं, पोपटाच्या पिल्ल्याला स्पर्श केला. स्पर्श केल्याच्या नंतर आपल्या तिला घरी घेऊन आली. 1-2 दिवसापर्यंत त्याचा सांभाळ केला, पण आई वडिलांनी सांगितलं, बाळ हे पिल्लू आपल्या घरी ठेवू नको, त्याच्या त्याच्या आईकडे असणार नेऊन सोड. पण हिला आवडत होतं, पण तरी ठेवलं. पण शेवटी आई वडिलाच्या सांगण्यावरून काय केलं, ते पोपटाचं पिल्लू काय केलं, जिथून आणलं होतं का घरट्यामध्ये तिथं नेऊन ठेवलं. तिथं नेऊन ठेवल्याच्या नंतर त्या आईला दुसरे पण पिल्ले होते, पण हे पिल्लू तिथं नेऊन ठेवल्याच्या नंतर या पिल्ल्याचा स्वीकार त्या आईनं केला नाही. काही लोक छाती ठोकून म्हणतात आम्ही मानव आहोत. अरे याच्या पुढला भाग सांगतो, तुम्ही स्वतःला मानव म्हणून श्रेष्ठ समजिता, तुमची एवढी किंमत आहे की तुमचा स्पर्श झाल्याच्या नंतर पक्षी तुम्हाला जवळ करीत नाहीत. लक्षात गोष्ट आली का? मी काय सांगतो, तुम्ही स्वतःला एवढे शहाणे समजता की तुमचा स्पर्श झाल्याच्या नंतर ते पक्षी तुम्हाला जवळ करत नाहीत, पण ज्या पक्षाला तुमचा स्पर्श झाला, प्रभू महाराजांनी तर पुढलं सांगितलं, ते पक्षी सुद्धा भावकीमध्ये घेत नाहीत. लक्षात गोष्ट आली का? म्हणजे एवढा विचार करण्याची भूमिका आहे. आणि आपण स्वतःला शहाणं समजतो, आम्ही मानव आहेत आणि आम्ही मानव आहोत, आपली किंमत एवढी आहे, पक्षी सुद्धा आपल्याला नीच समजितात. विठाला विठाला.
ते पोपटाचं पिल्लू, राघूचं पिल्लू जास्तीत जास्त फक्त आईनं त्याचा स्वीकार न केल्यामुळं, आपल्या भावकीनं, बांधवांनी, घरच्या लोकांनी स्वीकार न केल्यामुळं अशी घटना सांगतात, 6 मिनिटापर्यंत ते पिल्लू जिवंत राहिलं. आपला विषय अभंगातला चालू आहे बरं का. आईनं त्याचा त्याग केला. त्या पोपटाच्या पिल्ल्यामध्ये एवढी शक्ती होती, पण शक्ती असून सुद्धा आईनं त्याग केल्यामुळं ते पिल्लू मात्र वाचलं नाही. आपुलिया बळे न वाचे ते, आपुलिया बळे. माये मोकलिले कोठे जावे बाळे, आपुलिया बळे न वाचे ते, आपुलिया बळे न वाचे ते, आपुलिया बळे न वाचे ते. 6 मिनिटापर्यंत फक्त ते पिल्लू जिवंत राहिलं. सगळ्या लोकांनी त्याग केल्यामुळं त्या पिल्ल्याला मरावं लागलं. म्हणजे कुणाला? पोपटाच्या पिल्ल्याला बरं का. त्याचं पाप. आ वा, बोला ना, बोला.
ना तरी अपत्याशी माय तेजून जरी जाय तरी ते कैसे नाही जिये आई ते कृष्ण.
वा. हा. टाळ्या वाजवा बरं का, टाळ्या वाजवा. हे कसं म्हणजे अभ्यासू लागतं बरं का, नाही तर कुठंच आई माझी हे काही काही बी नाही बरं का जमत असं. त्याला ओकेच प्रमाण लागतं. आता याच्या पुढलं प्रमाण ऐका, ऐका बरं का, लक्ष देऊन आता. माता कापी गळा, बोला पुढं, तेथे कोण राखी बाळा, तेथे कोण राखी बाळा. माता कापी गळा, माता कापी गळा, माता कापी गळा, माता कापी गळा. ओ तेथे कोण राखी बाळा, तेथे कोण राखी बाळा.
माता कापी गळा आणि तेथे कोण राखी बाळा. याच्या पुढं आणखी एक प्रमाण बरं का. परिमळ म्हणून चोळू नये. आमच्या दोघांची अनेक दिवसापासून भांडण आहेत बरं का, पूर्व महाराज आमची या प्रमाणाकरता. जसा मी इथं गावात आलो का नाही, जसं आलो तसं तोच प्रश्न चालू आहे. परिमळ म्हणून चोळू नये फूल, पुढं खाऊ नये मूल आवडते. लक्ष करा बरं का. आता इथं दृष्टांत असा आहे, आईच्या बाबतीमध्ये वर्णन असं केलेलं आहे, 6 मिनिटापर्यंत ते पोपटाचं लेकरू जिवंत राहिलं म्हणजे ते पक्षी. 6 मिनिटाच्या नंतर मरण पावलं. यम दरबारामधले असणारे श्रवणदेव नावाचे 12 देव आहेत, यांनी काय केलं, सगळं पाप लिहायचं नेमकं कुणावर आता, ते सगळं पाप लिहिलं सीतेच्या माथ्यावर. घटना अशी घडली, 6 मिनिटाला व्याज लागून व्याज लागून व्याज लागून लग्नच लागल्याच्या नंतर पुन्हा काही दिवसाचा कालावधी झाल्याच्या नंतर या सीतामातेला दर व्याज करून चक्रव्याध व्याज लागून लागून 6 मिनिटाचं व्याज असं झालं, 6 महिन्यापर्यंत राजा रावणाच्या बंदिवासामध्ये राहावं लागलं. फक्त प्रश्न एवढाच आहे, हे कोणत्या ग्रंथामधली कथा आहे एवढा प्रश्न मला विचारू नका. विठाला विठाला. आता इथं सुंदर दृष्टांत दिलेला आहे. माये मोकलिले कोठे जावे बाळे. आईनं जर लेकराचा जर त्याग केला ना, तर त्या लेकरानं नेमकं कुठं जावं याचं वर्णन या ठिकाणी केलं आहे. ते लेकरू कुठं जावं माहिती का? त्या लेकराला जाण्याकरता आता ठिकाणच कुठं नाही. इथं या लेकराच्या बाबतीमध्ये जर वर्णन करायचं तर 3 असणाऱ्या या मातोश्रीच्या बाबतीमध्ये अपत्य आहेत. नंबर 1 गणेश असेल, योगेश असेल आणि वैशाली असेल, म्हणजे हे 3 लेकरं आहेत. आईनं जर त्याग केला तर या लेकरांनी नेमकं जायचं कुठं? लक्ष करा बरं का. म्हणजे आई या जगतामध्ये म्हणण्याकरता आई तर भरपूर आहेत, पण खरं सांगू आईची सर दुसऱ्याला कुणाला येत नाही. म्हणण्याकरता आपण शब्दानं कुणालाही आई म्हणतो, पण आई म्हणजे तीच आई असते, बस, दुसरं तिसरं कोणी नाही बरं का. आई म्हणजे आईच. जन्म देणाऱ्या आईचं जेवढं प्रेम लेकरावर आहे तेवढं प्रेम मात्र दुसऱ्या बाबतीमध्ये नसतं. याच्या पुढं ओ लेकुराचे हित, छोटे छोटे लेकरं आत्ताच्या काळामध्ये, हे दीपावलीचा सण आहे आणि आपल्या मामाच्या गावला लेकरं गेलेली आहेत. किती दिवसापर्यंत राहतात माहिती आहे का? दिवाळी 2-4 दिवसापर्यंत. एकदा लेकरं जर ते घरी आले ना, तर लेकरं दुसरा प्रश्न विचारत नाहीत. लेकरं एकच प्रश्न विचारतात, आई कुठं आहे? तुकोबाराबाईच्या बाबतीमध्ये एक सुंदर त्यांनी प्रमाणामध्ये सांगितलेलं आहे. लेकरू आईला सोडून एक क्षणभर सुद्धा राहू शकत नाही, एक क्षण सुद्धा राहू शकत नाही. त्याला एक प्रमाण सांगतो. माये विन बाळ क्षणभरी न राहे. आईला सोडून लेकरू एक क्षणभर सुद्धा राहू शकत नाही. याला दृष्टांत द्यायचा म्हटलं, कळते लेकरं सोडून द्या. अरे ज्या लेकराला काही सुद्धा कळत नाही, चिमुकलं लेकरू 3 महिन्याचं 4 महिन्याचं लेकरू असू द्या, ज्यानं आपली आई बघितली का नाही, असंख्य महिला त्याच्या पुढे उभा करा, पण तेवढ्या लेकरामध्ये सुद्धा ती लेकरू काय करतं माहिती काय? सगळ्या मातोश्रीच्या बाबतीमध्ये, महिलेच्या बाबतीमध्ये ओरिजिनल आई कोणती आहे, 3 महिन्याचं लेकरू ओळखतं आणि कुणाकडे सुद्धा जात नाही, आपल्याच आईकडे जातं. पण ती जर आई नाही दिसली, लहान 3 महिन्याचं लेकरू सुद्धा कावरं बावरं बघतं बरं का. याच्या पुढे सांगू, आईचं प्रेम असतं तरी किती? माणसाच्या आईच्या बाबतीमधलं प्रेम सोडून द्या, गायीनं जरी वासराला जन्म दिला, आपण तर आपल्या लेकराला जन्म दिल्याच्या नंतर आंघोळ घालतो, पण आंघोळ घातल्याच्या नंतर साबण लावून सुद्धा लेकराला जेवढा आपण स्वच्छ करत नाही, तेवढी गाय नुसती आपल्या जिभेनं चाटून लेकराला स्वच्छ करते. किती कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे गाय सुद्धा वा
किंबहुना धनुर्धरा, तो मातीची ये उदारा, तो मातीचा सोयरा केतरुद्र.
बस टाळ्या वाजवा बरं का, एकदा टाळ्या वाजवा. हे व कसं आहे, काहीतरी पाठ केलेलं नाही बरं का. असा याला एकच प्रश्न सांगतो, सांगा, दुसरे नाते गोते तर भरपूर आहेत, पण लेकराचं आणि आईचं नातं जर सांगायचं म्हटलं तर कोणता सोयरा जवळचा आहे या दोघांमध्ये, कोणता सोयऱ्याचं नातं लावू? इथं सोयराच बसत नाही बरं का. किती नातं जवळचं आहे हे नातं मात्र या ठिकाणी बसू शकत नाही. आई म्हणजे आई बस. आणि त्या आईच्या बाबतीमध्ये एक वर्णन केलेलं आहे.
आई लेकराला नेमकं काय काय खाऊ घालते याच्या बाबतीमध्ये वर्णन सांगतो. लेकराला काय आवडतं ही आई कधी सुद्धा खाऊ घालत नाही. आईला जे आवडतं ती आई लेकराला खाऊ घालते. 6 महिन्याच्या लेकराला काहीच माहिती नसतं काय खावं लागतं. ते 6 महिन्याचं लेकरू रांगण्याकरता जर सुरू झालं तर चालणारा मुंगळा सुद्धा मारतन खाऊन टाकतं, पण ते लेकराला कळत नाही, आईला मात्र माहिती असतं. काय करते आई? आपुले आवडी लेववी खाववी आणि पाहोनिया जीवी सुख वाटे. किती जरी चांगले चांगले बाजारातून पदार्थ आणले, वडीलही खात नाहीत आणि आईही खात नाहीत, लेकरा करता आणलेले असतात, ते लेकरालाच खाऊ घालतात. विठाला विठाला. ध्रुव बाळाला सगळ्यात जास्त जर दुःख कशाचं झालं असेल, भावाच्या बाबतीमध्ये, बापाच्या बाबतीमध्ये मांडीवर बसू दिलं नाही याचं दुःख नाही जास्त झालं, पण आईनं ज्या वेळेला त्या ध्रुव बाळाचा त्याग केला का नाही सुनीती माताच्या असणाऱ्या बाबतीमध्ये, मग मात्र ध्रुव बाळाला सगळ्यात जास्त असणारं दुःख झालं आणि सांगितलं, आई आता मी मात्र घरामध्ये राहू शकत नाही, देवाची प्राप्ती करण्याकरता मी अरण्यामध्ये निघून जाईल. माये मोकलिले कोठे जावे बाळे. आता या ठिकाणी हे जे 3 मुलं आहेत का नाही, 2 असणारी मुलं आणि 1 असणारी कन्या, एवढ्या दीपावलीचा असणारा सण आहे, पण दीपावलीच्या सणामध्ये सुद्धा सगळ्यात जास्त असणारं दुःख मात्र यांच्या बाबतीमध्ये आहे बरं का. इतकी सोपी असणारी गोष्ट नाही. माये मोकलिले कोठे जावे बाळे. आता हे जीवन जगायचं म्हणजे कसं आहे माहिती का, फक्त शरीर आहे म्हणून आहे. कारण खरी एक गोष्ट अशी आहे, आई म्हणजे आई, आपण केलेला पराक्रमाचं कौतुक जर करणारी कोण असेल तर नंबर 1 असणारी ती आई आहे. विठाला विठाला. तुकोबरायांनी ते एक दृष्टांत दिलेला आहे, फार महत्वाचा दृष्टांत आहे. कधी कधी लेकरू जर रुसत कुणावर असेल ना, तर लग्न झाल्याच्या अगोदर कुणावर रुसतं ते लेकरू? खरं बोला बरं का. हां, लग्न होण्याच्या अगोदर जर लेकरू कुणावर रुसत असेल तर दुसरं कुणावरच रुसत नाही. सगळ्यात जास्त रुसतं म्हणजे आईवर. आणि याच्या पुढं सांगतो, लग्न झाल्यास कुणावर रुसतं? पण याच्यामध्ये रुसण्या रुसण्यामध्ये सुद्धा दोन फरक आहेत बरं का. अरे आईवर जर लेकरू रुसलं का नाही, दृष्टांत देतात या ठिकाणी तुकोबाराय, आईवर जर लेकरू रुसलं तर आईचं प्रेम असं आहे, आई काय करते, तेवढा काला करणार, ताट भरणार आणि ताट भरल्याच्या नंतर लेकराच्या मागं धावणार. किती सुंदर दृष्टांत आहे पहा. पण याच्या पुढं सांगू का, पत्नीचं प्रेम तसं नाही, खाऊ वाटलं खाय.